सालाबादाप्रमाणे सम्राट मंडळाने यावर्षीही नाविन्यपूर्ण आरास केली असून जागतिक संपदा म्हणून निवडलेल्या बारा किल्ल्यांचा इतिहास जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आरासाच्या निमित्ताने ऐतिहासिक शस्त्रे, नाणी, पुस्तकांच्या संग्रहाचे प्रदर्शनही आयोजित केले आहे. सदर आरास चार, पाच, सहा तारखांना तीन दिवस सायंकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत उघडे राहणार असून आरासाचे उद्घाटन पुणे येथील सत्यशोधक पैगंबर शेख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शुद्ध मराठीत उलगडून दाखविला. यावेळी मंडळाचे सदस्य आणि बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता यासाठी जगभरामध्ये ज्या ज्या महान महिलांनी आणि महामानवांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि आपले संपूर्ण आयुष्य खर्ची केले, त्या सर्व महान महिलांना आणि महामानवांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्ताने जो काही कार्यक्रम घेतला आहे त्या कार्यक्रमाला मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि उपस्थित सर्व गणेश भक्तांना देखील या गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. अशा पद्धतीचे कार्यक्रम गणेशोत्सवामध्ये आपण घेत आहे लोकप्रबोधनाची, त्यामुळे <clears throat> संबंधित जे आयोजक आहेत त्या आयोजकांचं देखील मी या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. की सद्य परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज कुणाचे, छत्रपती शिवाजी महाराज खालिद के, क्या छत्रपती शिवाजी महाराज हिंदुत्व के, अशी बरीचशी चर्चा चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अमुक एका धर्मियांसाठीच काम केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी अमुक एका धर्मासाठीच काम केलं, अशा पद्धतीची चुकीची जी मांडणी आहे ती गेल्या अनेक वर्षांपासून या महाराष्ट्रामध्ये सुरू राहिली. आणि एक महान विभूती सर, एक महान विभूती एका धर्मापुरती मर्यादित राहिली. आपण काय म्हणतो, गौतम बुद्धाने कोणाला शांतीचा संदेश दिला? कोणाला दिला? जगाला शांतीचा संदेश दिला, बोलतो ना आपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण काय म्हणतो? विश्वरत्न म्हणतो आपण, म्हणतो का नाही? भगवान महावीर यांना काय म्हणतो आपण? त्यांनी पण जगाला शांततेचा संदेश दिला. इतर कुठलेही पैगंबर मोहम्मद साहेब जे आहेत त्यांचंही नाव दिलं तर काय म्हणतो की पैगंबर मोहम्मद साहेब यांनी जगाता जगाला जो आहे तो समतेचा आणि एकतेचा संदेश दिला. मात्र जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आलं लगेच पोटात दुखायला चालू होतं. मग काय, छत्रपती शिवाजी महाराजांनी अमुक एका धर्मियांसाठी काम केलं. किती लाजीरवाणी गोष्ट आहे, विचार करा. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श जगाने घ्यायला हवा, जगभरामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करायला हवा, जे छत्रपती शिवाजी महाराज हयात असताना ज्यांची दखल लंडनमध्ये, अमेरिकेमध्ये वृत्तपत्रांनी त्या काळी घेतली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण काय करतोय? एका धर्मापुरतं मर्यादित करतोय. आणि या सगळ्या ज्या चौकटी आहे या सगळ्या चौकटीतून छत्रपती शिवाजी महाराजांना सोडवणं खूप जास्त गरजेचं आहे. धर्मांध हिंदुत्ववाद्यांनाही भिडतो आणि धर्मांध मुसलमानांनाही तेवढ्याच जोशाने भिडतो आम्ही. देशामध्ये विचार मांडण्याची, विचार जे आहे ते मांडण्याचं एक स्वातंत्र्य आहे. संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या आधारावर आपण विचार मांडले पाहिजेत. ते विचार नाकारण्याचा देखील तुम्हाला अधिकार आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढल्यानंतर पहिल्यांदा हे काय सांगतात, छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं कापली, अफजल खानाचा कोथळा काढला, मग अजून बाकीचं काय, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटका, ते पुरंदरचा तह. याच्या पलीकडे आपली काय मजल नाहीये. आपण ह्याच्यातून काय बोध घेतो काय नाही. एखाद्या ठिकाणी फ्लेक्स लावायचा, त्या फ्लेक्सवर छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्या अफजल खानाचा फोटो लावायचा, कोथळा काढताना दाखवायचं छत्रपती शिवाजी महाराजांना भगवा फेटा घालायचा, त्या अफजल खानाला हिरवा फेटा घालायचा, जसे काही पेटंटच आहे दोघांकडे, हिरव्याचं आणि भगव्याचं भगव्याचं. आणि मग कोथळा काढायचं दाखवायचं आणि दाखवायचं दहशतवाद असाच संपवतात, खाली लिहायचं दहशतवाद माहीत नसतो, अफजल खान माहीत नसतो, अफजल खानाचा इतिहास माहीत नसतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत नसतो. मग लावायचे बॅनर फक्त असे कशासाठी लावा, लावले पाहिजेत, मात्र इतिहास जाणून घेतला पाहिजे. इतिहास काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि अफजल खानाचा लढा हा धर्मासाठी होता का? अजिबात नव्हता. अफजल खाना जावळीमध्ये का आला? ही जावळी कोणाच्या ताब्यात होती?
ही जावळी होती मोरेंच्या ताब्यामध्ये. मोरे कोणाचे मांडलिक होते? मोरे होते आदिलशहाचे मांडलिक. अफजल खान कोणाचा सरदार होता? अफजल खान सरदार होता आदिलशहाचा. मग एका हिंदू सरदाराकडून म्हणजे मोरे जे आहे त्या मोऱ्यांच्या हातातून जी आहे जावळी छत्रपती शिवाजी महाराजांकडे गेली. छत्रपती शिवाजी महाराज जावळीच्या मोऱ्यांना पत्र पाठवतात की स्वराज्यामध्ये सामील व्हा. आणि जावळीचे मोरे छत्रपती शिवाजी महाराजांना काय पत्र पाठवतात? आम्ही तुम्हाला राजा मानत नाही, आमच्या तोफा तुमची वाट पाहतायत. ही पत्र कोणाची आहेत? जावळीच्या मोऱ्यांची. कोणाला? छत्रपती शिवाजी महाराजांना. जावळीचे मोरे कोण? हिंदू. छत्रपती शिवाजी महाराज कोण? हिंदू. पत्र कोण कोणाला पाठवतोय? इथे कुठं अफजल खान आला? नंतर अफजल खान आला. हिंदू सरदार मोरे याला मदत करण्यासाठी आदिलशहाचा जो सरदार आहे अफजल खान आला. आणि त्या अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी यमसदनी पाठवलं. त्याचा कोथळा बाहेर काढला. अफजल खानाचा वध या महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रतापगडाच्या पायथ्याशी झालं. आणि या स्वराज्याकडे वाकडी नजर करणाऱ्याचे काय हाल होतात हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं. मात्र हे होण्याआधी काय काय झालं याच्यावर बोलत नाही आपण. आपण त्यांच्या अंगरक्षकांविषयी चर्चा करतो. या अंगरक्षकांची नावं घेतली की छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कुठले कुठले अंगरक्षक होते त्यांची नावं सांगितली जातात. मात्र अफजल खानाबरोबर कोण कोण अंगरक्षक होते त्यांची नावं सांगितली जात नाहीत. पण छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कोण अंगरक्षक होते त्यांची नावं आधी जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर होते येसाजी कंक, संभाजी कावजी, जिवाजी महाला, सिद्धी इब्राहिम. आलं का फॉल्टी नाव? छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर सिद्धी इब्राहिम, कोंडाजी कंक, कानाजी इंगळे, विसाजी मुरुमकर, सुराजी काटके, कृष्णाजी गायकवाड. हे कोणाबरोबर होते? छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर. आता अफजल खान जो धर्माचं रक्षण करायला आला होता या ठिकाणी, इस्लामचं रक्षण करायला आला होता या ठिकाणी, त्याच्याबरोबर किती अंगरक्षक इस्लाम रक्षक होते त्यांची नावं आता ऐका. सय्यद बंडा, अब्दुल सय्यद, पिलाजी मोहिते, रहीम खान, मंबाजी भोसले, शंकराजी मोहिते. हे कोणाबरोबर होते? अफजल खानाबरोबर होते. यातला जो मंबाजी भोसले आहे का सर, मंबाजी भोसले हा छत्रपती शिवाजी महाराजांचा चुलते काका.
नातेवाईक छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणाबरोबर? अफजल खानाबरोबर. कशासाठी? इस्लामाचं धर्मरक्षण करण्यासाठी. काय सांगताय, कशी मांडणी करताय? बरं, इतिहास अर्धवटच दाखवायचा. काय दाखवायचं? फक्त अफजल खानाने कोथळा काढला. इतिहास तेवढाच आहे का? नाहीये तेवढा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय बुद्धिमत्तेच्या जोरावर बुद्धिमत्तेच्या जोरावर अफजल खानाला जावळीपर्यंत आणला. त्याला दाखवलं की मी खूप घाबरलोय अफजल खानाला, आणि अफजल खान निर्धास्त झाला. आणि निर्धास्त झाल्यानंतर अफजल खानाचा जो कोथळा आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आहे तो काढला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा कोथळा बाहेर काढल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांवर जो आहे तो हल्ला करण्यासाठी सय्यद बंडा पुढे आला. आणि त्या सय्यद बंडाचा जो हात आहे तो जिवाजी महाला यांनी धडा वेगळा जो आहे तो केला. त्याच्यानंतर काय घडलं तो इतिहास सांगत नाही. त्याच्यानंतर अफजल खानाबरोबर असलेला इस्लाम धर्मरक्षक कृष्णा कुलकर्णी धावत पळत पुढे आला इस्लामचं धर्मरक्षण करण्यासाठी आणि तलवारीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळावर त्याने वार केला. छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला वार करणारा व्यक्ती जर कुठला असेल तर तो कृष्णाजी कुलकर्णी. मध्ये त्या आपटेने एक पुतळा बनवला होता बघा, ते पुतळ्याचं तुम्ही बघितलं, त्याच्यामध्ये महाराजांवर झालेला जो घाव आहे तो पण दाखवण्याचा जो प्रताप आहे तो त्यांनी केला होता. मग हा घाव कोणी केला? हा कृष्णा कुलकर्णीने घाव केला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कशाचीही तमा न बाळगता कृष्णा कुलकर्णीचं जे शिर आहे ते धडावेगळं केलं. हा इतिहास का सांगत नाही? असं काय झालंय का की अफजल खान आज भेटायला आलाय, उद्या त्याचा कोथळा काढलाय, तीन दिवसांनी मग सय्यद बंडा आलाय, मग चौथ्या दिवशी सय्यद बंडाचा हात कापलाय, मग पाचव्या दिवशी कृष्णा कुलकर्णी आलाय, मग सहाव्या दिवशी त्याचं मुंडकं उडवलंय, असं काही घडलंय का? ही साधारण घटना जी आहे ती पाच ते दहा मिनिटांमध्ये घडलेला हा सगळा इतिहास आहे. आणि या इतिहासाने संपूर्ण महाराष्ट्राचा जो भूगोल आणि इतिहास बदलला. मात्र हा संपूर्ण इतिहास दाखवतात का? नाही दाखवत. काय आजपासून ह्या गोष्टी लक्षात ठेवा की छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जसे मुस्लिम सरदार होते तसेच अफजल खानाबरोबर, औरंगजेबाबरोबर, आदिलशहाबरोबर देखील हिंदू सरदार होते. आणि कोणी कुठल्या धर्माचं रक्षण वगैरे काही करत नव्हतं. हा सगळा जो होता सत्तेची लढाई होती. मात्र सत्ता कोणाची? कोणाची सत्ता न्यायाची आहे, कोणाच्या सत्तेमध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळतो, कोणाच्या सत्तेमध्ये स्त्रिया सुरक्षित आहे, याच्यासाठी हा लढा होता. दिल्लीमध्ये कुठल्याही राजाची सोडा, कुठल्याही सरदाराची सोडा, कोणाचीच हिंमत नव्हती की औरंगजेबाच्या नजरेला नजर भिडवून जे आहे ते बोलावं, अशी कोणाची हिंमत नव्हती. मात्र औरंगजेबाच्या कार्यकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे होते जे औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून मान वर करून बोलले की मी ही पातशाही मानत नाही, मी तुला राजा मानत नाही.
आणि त्यानंतर औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना नजर कैदेत टाकलं. आता नजर कैदेत टाकल्यानंतर पुढचं जे भविष्य आहे ते अंधकारामध्ये गेलं. कधी काय होईल काय सांगता येत नाही. अशा वेळी आपण काय केलं असतं, पहिलं कुठं दोरी आहे का शोधली असती. किती दिवस आता हे सहन करू. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, तिथून बाहेर कसं निघायचंय, स्वराज्य पुन्हा उभं करायचंय, हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आतमध्ये आला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी बुद्धिचातुर्याच्या जोरावर बुद्धिचातुर्याच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराज तिथून सही सलामत निसटले. त्यावेळी त्यांना मदत करणारा कोण होता? मदारी मेहतर. हाच मदारी मेहतर छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आग्र्याहून राजगडपर्यंत आला, राजगडहून रायगडवर गेला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेका वेळी देखील उपस्थित होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बत्तीस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी जे सिंहासन होतं त्या सिंहासनाची पूजा केल्यानंतर तिथलं जे सामग्री आहे, साधन सामग्री, हे घेण्याचा जो मान आहे तो मदारी मेहतरला दिला. हा इतिहास का नाही सांगत? तुम्ही मिर्झा राजे जयसिंग सांगता जो औरंगजेबाकडे घेऊन गेला, मात्र तिथून आणणारा जो एक मुसलमान होता मदारी मेहतर, तो मात्र सांगितला जात नाही. आता म्हणाल हा मदारी मेहतर खोटा आहे. मदारी मेहतरचे देखील वंशज सातारामध्ये आहेत, त्यांच्या वंशजांशी देखील आमचा आमचा संपर्क झाला. सर, पुढील सहा महिन्यामध्ये आम्ही सगळ्या डॉक्युमेंटरी ज्या आहेत त्या समोर आणणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये मुस्लिमांचं देखील योगदान होतं. मुस्लिमांनी स्वराज्यासाठी आपला जीव अर्प जीव जो आहे तो दिला. तो जीव छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या वेड्यामध्ये ज्यावेळी पन्हाळ्याला अडकले होते, त्या पन्हाळ्याला अडकलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना सोडवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा गेलं कोण? सर्वात पहिल्यांदा गेला सिद्धी हिलाल. सिद्धी हिलाल राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना म्हणतात की आम्ही असताना तुम्ही कसं काय जाणार? मी आणि माझा मुलगा सिद्धी वाहवा आम्ही दोघं जण जातो आणि राजांना सोडवून आणतो. आणि हे सिद्धी हिलाल आणि सिद्धी वाहवा त्या ठिकाणी सोडवण्यासाठी गेले आणि त्याच्यामध्ये त्या युद्धामध्ये सिद्धी हिलाल जे आहेत ते शहीद झाले. त्यांची कबर देखील उपलब्ध आहे पन्हाळा ते पावनखिंडच्या प्रवासामध्ये, ती देखील सापडली सर आम्हाला. आणि सिद्धी हिलाल यांचे वंशज देखील कोल्हापूरमध्ये राहतात, त्यांच्याशी देखील आमचं बोलणं झालं. हा सगळा इतिहास जो आहे तो आम्ही समोर आणतोय. आता हे सिद्धी हिलाल कोण? तुम्ही सगळ्यांनी एक गाणं तर ऐकलं असतं, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. कसं बोलताना एकदम भरून येतं. अरे पण हे सात वीर होते कोण? छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजर यांना आदेश दिला की बहलोल खानाला तुम्ही जिवंत सोडला कसा?
तुम्ही त्याला आहे त्या अवस्थेत आमच्याकडे आणा. बहलोल खान निघाले लढण्यासाठी, सॉरी प्रतापराव गुजर जे आहे ते लढण्यासाठी निघाले बहलोल खानाशी. समोर हजारोंची फौज आणि हे किती? सात जण. आणि हे सात जण कोण होते त्यांची नाव ऐका. विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल, विठोजी शिंदे आणि सरनोबत प्रतापराव गुजर. यातला जो सिद्धी हिलाल आहे तो मराठा नाही का?